महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन वादळ उठलं आहे. महायुतीच्या आत फोडाफोडीचा वाद सुरू असून भाजप आणि शिंदे गटातील तणाव उघडपणे समोर येऊ लागलाय. जे पेरलं तेच उगवलं या उक्तीप्रमाणेच आता भाजपला एकनाथ शिंदे नकोसे झालेत असा दावा सामनाच्या संपादकीयात करण्यात आला. या सगळ्याच्या सुरुवातीचं मूळ पाहिलं तर शिवसेनेच्या बालेकिल्ल्यातच भाजपने आपले नेते मजबूत करत नेलं. रवींद्र चव्हाण आणि श्रीकांत शिंदे यांच्यातील जुना वाद वापरून भाजपने रवींद्र चव्हाण यांना शिवसेनेची माणसं फोडण्याचं काम दिलं. ते काम यशस्वी झाल्यावर त्यांचं पारितोषिक म्हणून त्यांना प्रदेशाध्यक्ष पद मिळालं. प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर त्यांची ताकद वाढली आणि त्यांनी कोकणात शिवसेनेची मुळं उपटण्याची मोहीमच सुरू केली. हे एकनाथ शिंदे यांच्या लक्षात येताच त्यांनी भाजपकडे तक्रार केली, पण त्याकडे दुर्लक्ष झालं. यानंतर भाजपने ऑपरेशन लोटसच्या नावाखाली राज्यभरात अनेक नेत्यांना पक्षात घेतलं, ज्यात बहुतेक शिंदे यांचेच विरोधक होते. संभाजीनगरमध्ये संजय शिरसाट यांच्या विरोधातील राजू शिंदे यांना पक्षात घेतलं. तानाजी सावंत यांच्या भावाचा प्रवेशही चर्चेत राहिला. पश्चिम महाराष्ट्रातूनही कार्यकर्ते उचलले गेले. हे पाहून शिंदे गटातील अनेक नेते एकनाथ शिंदे यांच्याकडे धावले, नाराजी व्यक्त करू लागले. पण भाजपकडून कुठलाच तोडगा न निघाल्याने अखेर शिंदे गटाने कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार टाकला. पण इथेच धक्का बसला. कॅबिनेटमध्ये फडणवीसांनी शिंदे गटालाच उलट सुनावत म्हटलं की, उल्हासनगरमध्ये तुम्हीच सुरुवात केली, आमची काहीच चूक नाही. यामुळे एकनाथ शिंदे प्रचंड नाराज झाले आणि थेट दिल्लीला रवाना झाले. तिथे अमित शहा यांची भेट घेऊन त्यांनी आपलं दुखणं मांडलं. पण परिस्थितीवरून स्पष्ट होतं की दिल्लीकडूनही त्यांना अपेक्षित आधार मिळाला नाही. याच दरम्यान बिहारमधील नितीशकुमार यांच्या शपथविधी कार्यक्रमात फडणवीस आणि शिंदे दोघेही उपस्थित होते. मात्र हे दोघे वेगवेगळ्या मार्गाने पोहोचले. आणि सर्वात महत्त्वाचा क्षण, समोरासमोर भेटल्यावर फडणवीसांनी स्मित हास्य करून नमस्कार केला, पण शिंदेंनी मात्र कोणतीही भावना न दाखवता फक्त कोरड्या हाताने नमस्काराची औपचारिकता पूर्ण केली. यावरून त्यांचा राग अजून शांत झालेला नसल्याचं स्पष्ट जाणवत होतं. यानंतर डहाणू नगर परिषदेच्या प्रचारसभेत तर शिंदेंनी नाव न घेता भाजपवर जोरदार टीका केली. ते म्हणाले, अहंकारी लोकांना थारा देऊ नका, एकाधिकारशाही संपवण्यासाठी आपण एकत्र आलो आहोत. हा त्यांच्या तोंडून मुखरपणे व्यक्त झालेला पहिलाच प्रहार होता. दरम्यान सामना पत्रिकेतून मोठा दावा करण्यात आला. भाजपने शिंदे गटाला जागा दाखवण्यासाठी लोटस कार्यक्रम सुरू केला असून सुमारे पस्तीस शिंदे गट आमदार फुटू शकतात आणि जे स्वतः फुटून आले त्यांनी आता माणसं फुटण्याची चिंता व्यक्त करणं हाच विनोद आहे, असंही सामनात तोला लगावण्यात आला. म्हणूनच सगळ्यांचा प्रश्न एकच, ही युती अजून किती दिवस टिकणार? हा राजकीय भूकंप खरीच सुरुवात आहे का? शिवसेनेची आणखी एक फूट होणार का? की रावणाच्या अहंकाराप्रमाणे ही युती भस्मसात होणार? महाराष्ट्रातील राजकारणात सुरू असलेल्या या तणावपूर्ण घडामोडी आता तिसऱ्या अंकात प्रवेश करत आहेत. आता पुढे काय होणार, काळच सांगेल. तुमची प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवा.